नंतर मी Daivsheela Gavande मॅडम यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करते. तसेच क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती मा सावित्रीबाई फुले, बहुजनांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि तुम्हालाच मलाच नसून संपूर्ण भारतीयांना मी भारतीय आहे अशी राष्ट्रभावना निर्माण करणारे आणि ह्या भारतीय घटनेचे शिल्पकार विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महामानवाच्या विचारांना, त्यांच्या क्रांतीला मी प्रथम अभिवादन करते. तसेच आजच्या ह्या मा सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं मी माता रमाई, माझी जाऊ आणि माता भीमाई ह्यांनाही मी अभिवादन करते. आणि आजच्या ह्या शिक्षण क्रांती अभियानाच्या योगाने आज आम्ही नांदेडमध्ये आलेलो आहोत aurangabad वरून. तर मला खूप अभिमानाची गोष्ट आहे की Ambedkarwadi mission केंद्राच्या माध्यमातून आज महिलांचा जो सन्मान सत्कार होत आहे हे एका दिवसामध्ये झालेलं नाही आहे. ह्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, मुंबईहून आलेले आमचे तायडे सर आहेत, जे की मला आत्ताच म्हणाले की मी त्यांची नातेवाईक आहे. खरंच मलाही खूप अभिमान वाटतो की ह्या मोठ्या व्यक्तीमध्ये आमचंही कुठंतरी आहे नातं. तर ह्या नात्यामध्ये पेक्षा मी विचारानं खूप जवळची आहे असं मला वाटतं. ह्या विचारमंचावर असलेल्या माझ्या भगिनी पवार मॅडम आहेत, काबदे मॅडम आहेत, त्याचबरोबर आता ज्या अधिकारी महिला आहेत त्या सगळ्यांनाच मी माझा मानाचा जय भीम करते. इथं दवणे सर आहेत, उजगरे सर आहेत, त्यांनाही. तर आजच्या ह्या घडीला मी माझे नुकताच UPSCचा एक रिझल्ट लागला, इथलाच विद्यार्थी मिशनचा, जो माझ्या मैत्रिणीचाच मुलगा आहे, जो आनंद राजेश सदावर्ते, आनंद सरला सदावर्ते, हे तर हा त्यांनी जो रिझल्ट आणला हे आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही त्या सत्कार करत करत इथंपर्यंत आलो, कारण त्यामध्ये आम्हाला खूप अभिमान वाटत होता की आपल्या एका मैत्रिणीचा मुलगा हे एक अधिकारी झाल्यानंतर हे आपल्याला वाटतं की आपलं मूल झालं. म्हणजे आता सरांना किती आनंद वाटतं की आपल्या ह्या इन्स्टिट्यूटचा, कारण इथं बघितल्यानंतर किती अभिमानाची गोष्ट आहे की इथं प्रत्येक ठिकाणी आज एक महिला ह्या इन्स्टिट्यूटची एक जबाबदारीनं आपलं एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून पार पडते. तर नुसतं कर्तव्य नाही तर आंबेडकरवादी हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज आम्हाला सांगावंसं वाटतं की आपण समाजामध्ये वावरत असताना की देवाची भक्ती करत असताना फक्त भक्त तयार होतात, पण महापुरुषांचे विचार जेव्हा आत्मसात करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की त्या समाजाचं आणि ते देशाचं हित करत असतात. हा खूप मोठा विचार ह्या इन्स्टिट्यूटमधून जातो. हा सगळ्यात बाहेर कुठून नाही, फक्त शिक्षणासाठी फक्त पासिंग पुरते आपण घेतो मार्क. काय आहे पासिंग पुरतं की UPSCचा UPSC असेल, MPSC असेल, महापुरुषांच्या विचारावर त्याला निबंध लिहायला गेले की ते तेवढे मार्क. पण इथून काय आहे की तुम्हाला एक कर्तव्याची जाणीव म्हणून, आणि मला वाटतं की ही खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या समाजासाठी हे इन्स्टिट्यूट म्हणजे आपल्या समाजाची एक नवी दिशा देणारं महत्त्वाचं केंद्र आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक पालकांनी आपल्याला एक, आताच सरांनी सांगितलं की 2 लाखाचं म्हणजे 2 लाखाचे जे खर्च आहे जो आपण फीस भरतो तो इथं विनामूल्य भेटतो. ही खूप मोठी गोष्ट आहे की तरुण मुलांना, तरुण मुलींना मला सांगावंसं वाटतं की तुमच्या प्रत्येक मुलीला तुम्ही आपल्या मैत्रिणीला सांगा की ह्या इन्स्टिट्यूटमधून आपण शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे बाहेर तुम्हाला बघितलं की तर तुम्हाला ते शक्य होणार नाही, कारण इथं तळागाळातल्या विद्यार्थ्यांचा विचार केला जातो. आता आमच्यासारखे पालक आहेत की आपल्या मुलांचा लाड म्हणून जा बाबा तू इथं नाही तिथं, पण इथल्या इन्स्टिट्यूटमध्ये फार मोठी देण आहे, कारण हे परिवर्तन करणार आहे, व्यवस्थेमध्ये परिवर्तन, आणि हा व्यवस्थेचं परिवर्तन मला खूप जवळून अनुभव आलेला आहे. आणि मला खूप अभिमानाने एक गोष्ट सांगायची, माझा एक प्रसंग सांगते. आम्ही लेह लद्दाखला गेलो होतो. लेह लद्दाखमध्ये आम्ही वातावरणाच्या त्या वातावरणामध्ये अडकलो होतो आणि मला वाटतं की आम्ही 20-22 जण होतो सर. आणि ते मला इथं का सांगावं असं वाटतं की त्या वातावरणामध्ये अडकल्यानंतर आमच्यासोबत काही मुलं होती, तरुण मुलं होती, मुली होत्या, आणि त्याच्यामध्ये त्या रडायला लागल्या. मग आता आमच्या समोर एक मोठा पेच प्रसंग झाला की तुमचं आर्थिक गणितही जात होतं त्यांचं विस्कटून, आणि त्यांना आम्हाला मला एकच डोक्यात आलं की हे जर काम कोणी करत असेल तर Deepak kadam सरच करू शकता. आणि मला खूप अभिमानाने मी सांगावं असं वाटतं की दीपक सरांना फोन केले तेव्हा सरांनी उचलला, कारण एवढ्या व्यस्त माणसाचे फोन केव्हाही चालू असतात, तो कधी कोणा म्हणजे मी एवढ्या अभिमानानं तिथून त्या तिथल्या कमिशनरला, लेह लद्दाखच्या कमिशनरला सरांनी फोन केला आणि तिथला PA माझ्यापर्यंत आला. ही किती मोठी गोष्ट आहे अभिमानाची की आम्ही तेवढ्या जणांना आम्ही वाचू शकतो. ही फार म्हणजे हे कोणतं आहे तर हे मिशनच्या माध्यमातून निघालेलं एक मोठं प्रॉडक्ट आहे. हे मला का सांगावं असं वाटतं की सरांचे हे मला वाटतं की आपण बघतो की हा सोहळा तयार करत असताना मॅडम मला वाटतं की माझी खूप सरांनी थोडीशी तारीफ जास्तच केली, पण खरं सांगते की समाजाचं काम करत असताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर आपलं नैतिक बळ खूप महत्त्वाचं पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं नैतिक बळासोबत तुमच्या आईवडिलाकडून मिळालेलं जे तुम्ही डिओटी झालेलं आहे, त्याच्यानंतर त्यांचे आशीर्वाद, त्याचबरोबर तुम्हाला समाजामध्ये काम करताना खरं उद्दिष्ट काय, धोरण काय तुमचं, जे की तुमच्या समाजाच्या हितासाठी आहे, आणि सरांनी ते पाळलेलं आहे. आणि सर ते करत असताना सगळ्यात मी इथं विद्यार्थ्यांना सांगत असते, तुम्ही एका दुसऱ्याच्या खिशातून 100 रुपये काढून द्या बरं, काढा, मला इथं द्यायचेत म्हणून म्हणा तुम्ही कुठंतरी दान, तुम्हाला आज देतो उद्या देतो. सर मी खूप अभिमानाने हे सांगते की माझ्या मैत्रिणींना आम्ही एकच आव्हान केलेलं होतं, तुमच्या साडीची एकच किंमत द्या, आम्ही मिशनला देतो. साडीची एकाच साडीची किंमत, मला जास्त नाही पाहिजे, मला एकाच साडीची किंमत पाहिजे. आणि त्या साडीची किंमत आम्ही घेऊन दारोदार, ह्याच्या पाठीमागं आमच्या सरांची लहानी बहीण संध्या साळवे आहेत, त्याच्याबरोबर कांचन रहाटे आहेत, सोनकांबळे आमच्या भगिनी आहेत, की आम्ही दारोदार जाऊन आम्ही हा घेतलेला आहे. आणि अधिकाराच्या, आणि तुम्हाला सांगते, आपण भौतिकदृष्ट्या खूप मोठे झालेले आहोत असं आपल्याला वरूनच खूप वाटत असतं की एखादं घर बांधलं आणि एखादा बंगला आणि चार कुत्रे राहतात. सर एखाद्या ठिकाणी गेलं ना, तुम्ही बघितलं, दार ठोकवलं, बेल तर बेल शोधायलाच बराच वेळ लागतो आम्हाला, बेल कुठं आहे म्हणून बघायला. आणि बेल मारल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की कुत्र्यांचा आवाज येतो, जोरजोरात चार कुत्रे आमच्या अंगावर येत. ही फार मोठी, जो अपमान सहन करून हे इन्स्टिट्यूट उभं टाकलेलं आहे. आणि समाजाचा अपमान सहन करणारा हा माणूस सगळ्यात ग्रेट असतो. सरांना आम्हाला aurangabad मध्ये बघितलं की ते क्या है बोले, Deepak kadam बहुत मागताय बोले, उनका इतना देना है. अरे इथं येऊन तर बघ तुझ्या पोरासोबत, तू फक्त तुझ्या पोराचा सांभाळ करतो, इथं तर 500 पोरांचा सांभाळ करणारा हे इन्स्टिट्यूट आहे. तुमचं आमचं पोरग बघा, आता सरांनी सांगितलं ना त्या भगिनी, इथली प्रत्येक मुलगी ही ह्या इथली आपली मुलगी म्हणून, भाऊ म्हणून, हे खूप मोठी देण आहे. ज्याच्यासारखा भक्कम माणूस आपल्या ठिकाणी भाऊ म्हणून, बाप म्हणून जर उभा टाकत असेल तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम ह्या महापुरुषांचं केलेलं, त्यांच्यावर कृतीवर चालणारे हे सर आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की ह्या ठिकाणी आता आम्हाला माहीत नाही, थोडा उशीर झाला होता, थोड्याशा कारणानं मला वानखेडे मॅडमचं भाषण नाही, पण काही चार शब्द माझ्या कानावर पडले, काबदे मॅडमचं पडलं, त्याच्यामध्ये एक मला काबदे मॅडमच्या याच्यातून मला लक्षात आलं की आपण फक्त प्रांतवाद भाषावाद करत असतो. प्रांतवाद भाषावाद, आमचे तर जय भीमवाले तर सर विचारायलाच तयार नाही. मी माझ्या आईवडिलांना खूप ग्रेट समजते की माझ्या आईवडिलांनी आमच्यावर, मी थोडीशी मोठी असल्यामुळं, आमच्यावर एक जबाबदारी असल्यामुळं माझ्या आईवडिलांनी म्हणे तुला कुठं वाटते तुझ्या बहिणीचं स्थळ द्यावं वाटते तर ते तिथं दे. आणि मी खरंच ती लकी आहे सर, माझं कुठंतरी ऐकण्यामध्ये आलं आणि माझ्यावर हा प्रभाव होता की सोशल कामामधून आणि हा प्रांतवाद भाषावाद बाजूला ठेवून जय भीम मला पाहिजे बस, बाकी काहीच नाही, कुठलाही असू द्या, तुम्हाला जय भीम स्वीकारणारा असला, बुद्ध स्वीकारणारा असला, तिथं तुमचं लग्न झालं पाहिजे, हे आपण या ठिकाणी इन्स्टिट्यूटमधून शिकलेलो आहोत. ही एवढी मोठी गोष्ट आपण एक परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करत असताना आपल्याला प्रत्येक व्यवहारामध्ये हे इन्स्टिट्यूट आपल्याला शिकवत असतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. आणि ह्या पेबॅक टू सोसायटीमध्ये आपल्याला आताच दिदीनं सांगितलेलं आहे की पेबॅक टू सोसायटीला मग खरंच आपल्याला देणं आहे. किती आज आपण बघतो आपल्या मुलांना, आज आपले मुलं, मला तर वाटतं aurangabad शहरामध्ये सर आम्हाला एवढी मोठी आहे की आम्ही जर विचार केला, मी खूप धन्यता मानते सर, नुसतं यायला उशीर आहे मला aurangabad मध्ये, पण मला एक वाटतं की सरांनी माझ्या गाडीत यावं. पण मला अभिमानाचं, मी खूप अभिमानानं सांगते की माझ्या मुलांना मी त्या सरांच्या सारथ्य करायला लावते की तू बनला नसेल चालेल, पण तू सरांचा ड्रायव्हर हो एका दिवसासाठी.
<laughs> होईल ही गोष्ट सर तुमचं आहे, पण मला वाटतं की सरांचा सार्थ झाला हा ह्याच्यामध्ये मी धन्यता मानणारी आहे, कारण ही खूप मोठी गोष्ट आहे की एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्याला आहे तर हे आपल्याला सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर त्यांचं जरी जसं योगदान आहे त्यांच्या बहिणीचंही तेवढंच योगदान आहे, फक्त ते पडद्यामागचं आहे, हे तुम्हाला दिसत नाही. माझी इथं करुणा तारू माझी मैत्रीण आहे, ती मला माहीत आहे, ती विधवा झाली होती त्यावेळेस बघितलं, ज्या आपण महापुरुषांचं बघतो त्यांच्यामध्ये बघितलेलं काय डिव्होटी असेल हो, आपण तर एखादं थोडंसं बघतो. हे जे उभं टाकलेलं आहे ना, त्यांनी त्यांच्या पतीचा जे चेक आला, जी जी अमाऊंट आली, त्यांनी ती इन्स्टिट्यूटला, माझा भाऊ या एका ध्येयानं पछाडलेला आहे, ज्या उदात्त हेतून पछाडलेला आहे, त्यांनी त्यांना तर त्यांनी ते धनादेश दिला आणि त्याच्यावर ही जागा झालेली आहे. हे करुणाताईचं फार मोठं योगदान आहे. आणि ह्याच योगदानाच्या नंतर आमच्या ठिकाणी aurangabad ला माझ्या शेजारीच माझ्याच बाजूला राहणारी आमची संध्या साळवे राहती, त्यांचीच लहानी बहीण. आणि त्यांना बघितलं तर सर काय म्हणायचे, खूप काळ होता मॅडम, तुम्ही बघितलं असेल काही विद्यार्थी म्हणजे 10 वर्षाखाली 12 वर्षाखाली जे मुलं झालेले आहेत, ओरलला गेलेले पोरं आहेत, सर आम्हाला पाठवून द्यायचे तिथं की संध्याताई तू असं असं कर, हे पोरांची व्यवस्था नाही, ह्या पोरांना कुठं घर नाही दार नाही आणि ओरल आहे तिथं, आणि तू काय कर, ह्या मुलांचं जेवण कर, सगळं कर. ते बिचारे गपचूप ते साळवे परिवार करायचा निमोटपणे, आताही तोच करतो, काहीच त्याच्यामध्ये अपेक्षा नाही. आणि ते करून आपल्याला ह्या समाजाचं हे केवढं मोठं उदात्त हेतू आहे सर. आणि त्याचबरोबर नंतर त्यांची ती लहानी बहीणही विद्या आहे, तो सोमनी आहे, हे मी अभिमानाने सांगते की मी ह्या परिवारामध्ये खूप जवळून अशाच प्रकारे तुम्ही आम्ही याच्याशी जोडले जाऊ आणि ह्या बाबासाहेबांचा विचारांना, बाबासाहेबांचा महात्मा फुल्यांचा विचार आपण पुढे नेऊ, एवढीच मी ह्या ठिकाणी अपेक्षा बाळगते आणि एक स्वप्न म्हणून पूर्ण करण्यासाठी तुमच्या पुढे पुढे राहते. आणि मला वाटतं की ह्या इन्स्टिट्यूटमधून आम्हालाही बळ मिळो आणि तुमच्या आमच्यासारखे विद्यार्थी घडो, ही एवढीच सदिच्छा देऊन इथंच थांबते. जय भीम.